ॐ उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसादयेत्। आत्मैव ह्यात्मनो बधूरात्मैव रिपुरात्मनः।
ओम श्री परमात्मने नमः. भावार्थ: आपणच आपला उद्धार करावा, आपलं अधःपतन करून घेऊ नये, कारण आपणच आपले मित्र आहोत आणि आपणच आपले शत्रू आहोत. आधीच्या तीन श्लोकांमध्ये सात्विक, राजस आणि तामस या कर्मांची लक्षणं स्पष्ट करून सांगितली आहेत. या तीन श्लोकांच्या पार्श्वभूमीवर हा श्लोक खूपच महत्त्वपूर्ण असा आहे. नित्य पठणात आणि विचारात ठेवावा असा हा श्लोक आहे. व्यक्तीने कोणते गुण अंगीकारावेत आणि कोणत्या गुणांचा त्याग करावा यासाठीच भगवंतांनी सात्विक, राजस आणि तामस हे गुण सांगितले आहेत. प्रत्येक गुण जाणून घेतल्यावर त्यातून पुढे जाणं, आपली प्रगती करून घेणं हे गरजेचं असतं. तमोगुणाकडून राजस गुणाकडे आणि पुढे सत्वगुणाकडे जाण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि जो मुळात सत्वगुणी आहे अशा व्यक्तींनी आपलं अधःपतन न होऊ देता तिथेच स्थिर राहण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. बरं, या श्लोकात भगवंतांनी जीवनाचं संपूर्ण रहस्य आपल्याला सांगितलेलं आहे. प्रत्येक मनुष्य हा व्यक्तिशः आपणच आपला उद्धार करता असतो, मित्र असतो किंवा स्वतःला अधोगतीला नेणारा स्वतःचाच शत्रू असतो. हा सगळ्यांसाठी अतिशय उपयुक्त असा महासिद्धांत इथे भगवंत सांगत आहेत. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. या न्यायाने व्यक्तीच आपल्या जीवनातील बऱ्या वाईट गोष्टींसाठी जबाबदार असते. बरं, सुखस्य दुःखस्य न कोऽपि दाता परो ददाति कुबुद्धिरेषा अहं करोमीति वृथाभिमानः स्वकर्मसूत्र ग्रथितो हि लोकाः.
आपल्या वाट्याला येणारी सुखदुःख ही आपल्याच कर्मांनुसार येत असतात बरं, त्यात दुसऱ्या कोणाचाही संबंध नसतो. म्हणजे व्यक्ती स्वतःच आपल्या कर्मांनीच आपला उद्धार करण्यासाठी किंवा अधपात घडविण्यासाठी कारणीभूत असते. प्रत्येकाने या गोष्टीचा नीट आणि सूक्ष्मपणे विचार करणं आवश्यक आहे बरं. आपला उद्धार आपल्यालाच करायचा आहे. या बाबतीत समर्थ रामदास म्हणतात, पाप पुण्य समता घडे तरीच नरदेह जोडे, याचे सार्थक करावे आपणासी उद्धरावे. बहुत जन्माचे शेवटी नरदेह पुण्यकोटी, रामदास म्हणे आता पुढती न लाभे मागुता. मनुष्य जन्म हा दुर्लभ आहे. नरदेह मिळणं ही भाग्याची पुण्याची गोष्ट आहे. याच जन्मात नरदेहाचं सार्थक करावं बरं, कारण पुन्हा नरदेह मिळत नाही, असं समर्थ रामदास आपल्याला सांगत आहेत. या नरदेहाचा उद्धार आपल्यालाच करायचा आहे, त्यासाठी दुसरं कोणीही येणार नाही असं म्हटल्यावर सहजच काही वचनं आठवतात. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळोनी जाय, किंवा आपणा सारीखे करीती तत्काळ, नाही काळ वेळ तया लागी. संतांच्या संगतीने, सद्गुरूंच्या कृपेने लोकांचा उद्धार झाल्याचे दाखले आपण ऐकतो, पण संतांच्या संगतीत आलेल्या सर्वांचाच उद्धार होतो का? असं होत नाही, कारण त्यासाठी त्या व्यक्तीची पात्रता, तयारी आवश्यक असते बरं. जसं आपण म्हणतो ना, दिव्याने दिवा लावावा, पण त्या दुसऱ्या दिव्यात जर तेल नाही, वातही नाही, तर तो दिवा लागेल का?
त्या दुसऱ्या दिव्यामध्ये तेल आणि वात या गोष्टी असाव्या लागतात की नाही, तर तो दिवा प्रज्वलित होतो, अन्यथा होत नाही. तसंच व्यक्तीची गुरुप्रती अनन्यता हवी. सद्गुरूंनी दिलेली साधना, सांगितलेल्या गोष्टी या सातत्याने अनन्य भावानी करण्याची शारीरिक आणि मानसिक तयारीही हवी. सद्गुरू कृपा झाली तरी स्वतःचा उद्धार करण्यासाठी श्रद्धेने स्वतःच प्रयत्न करावे लागतात बरं. उदाहरणार्थ नारद मुनींनी वाल्या कोळ्याला रामनाम दिलं, ते त्यांनी एकाग्रतेने सतत आणि मनापासून घेतलं, म्हणूनच वाल्याचा महर्षी वाल्मिकी झाला आणि रामायणाची रचना झाली की नाही. आपल्या प्रत्येकाच्या मनात स्वतःची एक आदर्श प्रतिमा रेखाटलेली असते. आपल्याला तसं व्हायचं असतं, पण ते प्रत्यक्षात आणण्यासाठी लागणारे शारीरिक आणि मानसिक कष्ट घेण्याची आपली तयारी नसते. आपल्या विचारात आणि आचारात तफावत असते, त्यामुळेच आपलं अधःपतन होतं बरं. आपण मोहाने भ्रमित होतो. आपलं मनच आपल्याला भ्रमित करत असतं, आपल्या ध्येयापासून दूर नेत असतं. म्हणूनच म्हटलं आहे, मन एव मनुष्याणां कारणं बंधमोक्षयोः बंधाय विषयासंगी मुक्तो निर्विषयं मनः. माणसाच्या बंधाला किंवा मुक्तीला हे मनच कारणीभूत असतं बरं. विषयांचा, षड्रिपूंचा संग हा बंधास कारणीभूत होतो, तर त्यांचा त्याग केल्याने निर्विषय झालेलं मन मुक्तीस कारणीभूत होतं. उद्धार म्हणजे नक्की काय? तर उद्धार म्हणजे पुरुषार्थाद्वारे आत्मोन्नती साधणं. आत्मोद्धारासाठी भक्तीच्या, ज्ञानाच्या मार्गाने वाटचाल केली पाहिजे बरं. विषय चिंतन सोडून श्रद्धेने आणि प्रेमाने भगवंताचं चिंतन करायला हवं. वीरता, धीरता आणि दृढनिश्चय यापासून यत्किंचितही आपलं मन ढळू न देता उन्नतीच्या मार्गावर चाललं पाहिजे. आपण आपल्या स्वभावात, कर्मात जितकी जास्त सुधारणा करतो तितका तो उन्नत होतो. योगी अरविंद म्हणतात की आत्मोद्धारासाठी इंद्रिय संयम आणि श्रेष्ठ ध्येय अनिवार्य आहे.
जीवनाचं श्रेष्ठ ध्येय सात्विक व विश्वकल्याणाचं असावं. व्यक्ती आणि समाज या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, परस्परावलंबी आहेत. त्यामुळे व्यक्तीचं ध्येय हे कुटुंब, समाज, राष्ट्र आणि विश्व असं व्यापक हवं. निस्वार्थीपणाने सामाजिक, राष्ट्रीय आणि मानवतेसंबंधीची आपली कर्तव्य आपण पार पाडली पाहिजेत बरं. ही कर्म प्रामाणिकपणाने समर्पित भावनेने करणं म्हणजे आपला उद्धार आपणच करून घेणं. यासाठीच रामकृष्ण परमहंसांनी दिलेला शिवभावे जीवसेवा हा मंत्र स्वामी विवेकानंदांनी आचरणात आणला. स्वामी विवेकानंद, योगी अरविंद, स्वातंत्र्यवीर सावरकर आणि अन्य अनेक यांच्या डोळ्यासमोर भारत मातेचं स्वातंत्र्य आणि तिचं पुनरुत्थान हेच श्रेष्ठ ध्येय होतं. या सगळ्यांचं जीवन दिव्य कर्ममय होतं. आपणही दिव्य जीवन जगण्यासाठी आपल्या इच्छा, आकांक्षा या वैयक्तिक न ठेवता त्या राष्ट्र, विश्व आणि मानवता अशा व्यापक केल्या पाहिजेत बरं. ज्ञान, विवेक, भक्ती यांच्या साह्याने अंतरंगशुद्धी करून घ्यावी. म्हणजेच उद्धरेदात्मनात्मानम हे होय. ओम श्री परमात्मने नमः. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.